नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीचा भारतीय जनता पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आग्रही. पुरंदर भारतीय जनता पक्षाची बैठक नुकतीच सासवड येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात संपन्न झाली. भारतीय जनता पक्षाचे पुरंदर मंडल प्रमुख निलेशजी जगताप यांनी या सभे या बैठकीचे आयोजन केले होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला पक्षाच्या उमेदवाराला महायुतीच्या उमेदवाराला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले होते. गेली पाच वर्षे केलेली तयारी व नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मिळालेली मतदानाची टक्केवारी, आकडेवारी याचा सविस्तर अहवाल या बैठकीत सादर करण्यात आला. लोकसभेच्या पराभवातून काही आपण शिकून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत कमळाच्या चिन्हावर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विजयी करायचा अशा प्रकारचा निर्धार व ठराव या बैठकीत एकमताने संमत करण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या ज्या बूथवर मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे त्या ठिकाणी अधिकचे लक्ष देऊन पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मते मिळवण्याचा संकल्प भारतीय जनता पक्षाने सदर बैठकीत केला आहे. लोकसभेमध्ये जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली, भविष्यात कदाचित विधानसभा निवडणुकीतही राजकीय बदल समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवायची व जिंकायचीच असा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. सदर बैठकीत पुरंदर तालुक्यातील प्रत्येक गावचे प्रमुख कार्यकर्ते बहुसंख्येने हजर होते. पुरंदर हवेलीचे निवडणूक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे युवा नेते बाबासाहेब जाधवराव, भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते जालिंदर भाऊ कामते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कात्रज दूध संघाचे माजी संचालक गंगाराम दादा जगदाळे, पंडितदादा मोडक, श्रीकांतजी तामाने, श्रीकांतजी थिटे, शैलेंद्रजी ठकार, बालूकाका जगताप, सुरेंद्र बापू जेधे, संतोषदादा जगताप, संतोष शिर्के, जालिंदरदादा जगताप, संतोषदादा जगताप, सोमनाथ कनसे जवळार्जुनचे सरपंच, बाळासाहेब भोसले, मयूर राजेंद्रजी जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य संगीताताई काळे, मंगलताई पवार, अलकाताई शिंदे, झेंडेवाडीच्या माजी सरपंच पूनमताई झेंडे, रवींद्र फुले, समीर तरवडे, अविनाश झेंडे, महेश उर्फ पप्पू राऊत, दीपक जावळे, ललपन पवार, श्रीकांत राणे, सुदर्शन कुदळे, अरुण नालवे, प्रतीक झेंडे, रणजित जगताप, बजरंग किनाळे, ॲडव्होकेट समीर चौरे, केतन खळदकर, योगेश काळे, विशाल कुदळे, योगेश रासकर, समीर भिसे, किशोर घोरपडे, विक्रम माळवतकर, विराज सस्ते, आकाश ढोमे, धनंजय जगताप व असंख्य तरुण कार्यकर्ते सदर बैठकीस हजर होते. नुकतेच विधान राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेले आहे. राजकीय उलथापालथ, प्रत्येक पक्षाची मोर्चे बांधणी विधानसभेसाठी स्वतंत्रपणे सुरू झालेली आहे. महायुती महाविकास आघाडी अशा प्रकारचा संघर्ष आता टोकाला जाण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्षाने आपली स्वतंत्र यंत्रणा कामाला लावलेली आहे. अशाच पद्धतीने पुरंदरमध्ये भारतीय जनता पक्षाने आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली असून कुठल्याही परिस्थितीत कमळाच्या चिन्हावर पुरंदरमधून पुरंदर हवेलीतून उमेदवार विधानसभेत पाठवण्याचा निश्चय व्यक्त केला आहे. धन्यवाद.